हाय मित्रांनो, गुड इव्हनिंग. तर आज मी चाललो आहे आज निमोण्याला आजीला भेटायला. आत्ता मी इथे शिरूर बायपासला आहे आणि आत्ता आहे ना फार 5 वाजले भाऊ. आज मला बहुतेक येताना ना संध्याकाळच होती काही ना भाऊ. शिरूर बायपासला आहे ना भाऊ, इथं आज गर्दी पण जरा जास्त दिसते. सकाळ सकाळ जायचं होतं बरं का लवकर, पण आहे ना सकाळ टाईमच भेटला नाही भाऊ. म्हणलं आपलं संध्याकाळी जावं निवांत. पण संध्याकाळी आता आहे ना येताना पण असं अंधार पडणार आहे. तिकडे तर भाऊ अख्खं खेडेगाव आहे, तिकडे तर काय एक पण गाडी नसते भाऊ. रात्रीचं लय भ्या वाटतं भाऊ तिकडं. आत्ता ना मी इथं गोलेगाव रोडला आहे आणि इथून आहे आपलं 10-15 किलोमीटर, म्हणजे बरंच लांब आहे भाऊ अजून. तिथं जायचं भाऊ, तिथं आजीपाशी अर्धा एक तास थांबायचं आणि मग यायचं, मग आज टाईम होणार आहे. ही पोरं बघा दोघांची यायची सायकल रेस चालू आहे काही नाही भाऊ. बाकीची पायी पायी चालले आणि हे दोघं सायकलीवर चालले भाऊ. मी जेव्हा लहान होतो ना भाऊ, मी पण असं सायकलीवर जायचो भाऊ पहिलं. आणि इथं बघा भाऊ, मला जाताना ना असे 2 टर्निंग लागले भाऊ. टर्निंग तर असले होते ना, गाडी पर एका साईडला कल्ली होती. मला गाडी जर स्लिप झाली ना भाऊ, माहीत हाडकं काडकं मोडते. हे बघा पहिलं टर्निंग पास झाला, लगेच दुसरा. म्हणलं या रस्त्याला हाय तरी किती भाऊ अशी टर्निंग. हे बघा तिसरा एक. आणि या डांबरीला आहे ना भाऊ, ह्या गाड्या तर तवा स्लिप होते भाऊ. म्हणलं आपली हळूहळू घ्यावं, पण माझी गाडी तर डायरेक्ट 40च्या स्पीडने होती भाऊ. म्हणलं आता काय टर्निंग नसेल होत, सरळ सरळ रस्ता असेल. बघा भाऊ इथं एक चौथा टर्निंग आला बाबा. म्हणलं भाऊ आपली इथून सावकाश घेतलेली बरी बा म्हणलं, नाही तर पुढून जर एखादी गाडी आडवी आली ना डायरेक्ट ठोकून. अजून आता काय थोडं 1 किलोमीटरच राहिलं आपलं निमोणे गाव. हे बघा भाऊ, बघता बघता असे एक एक गाव पार केले आणि आलो भाऊ डायरेक्ट आपल्या निमोणे गावात. आता इथून आजीचं घर काय एक 500 मीटर राहिले फक्त. मग काय मित्रांनो, इथं आजीची इथं आलो, आजीला भेटून भेटून घेतलं आपलं. काय आता आपल्याला जायचं होतं घरी. हे बघा भाऊ इकडलं वातावरण कसं, इकडे ना अख्खा डोंगरच डोंगर आहे, सगळीकडे फॉरेस्ट आहे भाऊ. मला तर मी जिथं जाईन तिथं मला सगळीकडे फॉरेस्टच दिसत आहे. हे बघा भाऊ इथं कसं बारकं शेततळ आहे, त्यातलं पाणी पण आटून गेलं आहे बार. डोंगराला बघा भाऊ तिकडं कोणतरी गाय आणि ते चारीत आहे. अरे डोंगरात खायला राहिलंच नाही काय तर भाऊ, काय चारीत आहे तिकडं. उन्हाळ्याची ना भाऊ जनावरांची खायची तिला तारमळ होत असते भाऊ, कारण उन्हाळ्याचं आहे ना सगळं गावात आणि ते वाळून जातं, त्यांना खायलाच भेटत नाही बाहेर काही. मग काय आता आपलं निघालो आहे घरी. आता बरं झालं भाऊ संध्याकाळ नाही पडलं, अजून एक नाही काहीतरी अर्धा पाऊण तास लागेल भाऊ आपल्याला घरी जायला. अजून उजेड आहे बा, म्हणलं उजेडात आता आपल्या घरी जावं बा.
बघा जाता जाता इथं बघा काहीतरी पिशवी पडलेली दिसते बाई, कोणाची पडली काय माहिती. मला वाटलं घ्यावं काय नाही उचलून, मग मला नको बा, काय घडलंय दुसऱ्यांचं उचलून यायला. अरे हे ते यांची पिशवी बघा भाऊ, दोघं वळून बघा ते. अरे आणायला जायचं तर मागं वळून बघा ते, त्यांनाच कळा नेमकी पिशवी आपली कधी कोणाची. अरे हे डंपर तर मला जाताना दिसला होता, आता येताना दिसला. हे डंपर काय एवढं घाली ते नुसतं डिझेल जास्त झालं काय नाही बा त्याला तर. मग काय तर आला आपल्या शिरूर बायपासला. बरं झालं बा संध्याकाळच्या आत घरी आलो बा. तुम्ही घ्या आपला तेवढा व्हिडिओ लाईक करून जाता जाता.